विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेकडेवारी हा घटक पाहतोय आपण आणि शेकडेवारी घटकामध्ये आपण सुरुवातीला राज्य मार्गदर्शकामध्ये दिलेले काही नमुना प्रश्न पाहिले, काही सरावाचे प्रश्न पाहिले आणि परत सरावासाठी आपण एकाच नमुन्याचे तीन तीन चार चार पाच पाच असे जितके शक्य आहे तेवढे प्रश्न पाहण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण तिसऱ्या नमुन्याचा सराव करतोय. तिसरा नमुना असा आहे की एक्स चे सात टक्के बरोबर एकशे सव्वीस, तर एक्स बरोबर किती? ज्यावेळेस आपण शेकडेवारीवरचा पहिला व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये काही मूलभूत गोष्टी सांगितल्या होत्या. कोणत्याही संख्येचे टक्के म्हणजे सात छेद शंभर, ते चे म्हणजे गुणुले असतं हे सांगितलं होतं. म्हणजे त्या दिलेल्या संख्येला एक्स आहे, दिलेली संख्या नाही, हे चे म्हणजे गुणुले आणि सात टक्के म्हणजे सात छेद शंभर आणि पुढची किंमत आपल्याला दिलेली आहे ती म्हणजे एकशे सव्वीस. यावरून ही संख्या काढायची. आपण जे सरावासाठी जे तीन व्हिडिओ बनवले, आज तिसरा व्हिडिओ होतो. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं की ह्या दोन व्हॅल्यू आपल्याला माहित होत्या, ही तिसरी व्हॅल्यू काढली होती. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं, ही व्हॅल्यू आणि ही व्हॅल्यू आपल्याला माहित होती, ते म्हणजे किती टक्के हे काढलं होतं. परंतु आता आपल्याला किती टक्के ते माहित आहे, पैकी किती हे माहित आहे, कोणत्या संख्येचं ही संख्या सात टक्के होईल असं हे उदाहरण आहे. आता हे उदाहरण सोडवत असताना आपल्याला काय करावं लागेल, दोन पद्धतीने सोडवता येईल. एक्स चे म्हणले म्हणल्यावर एक्स गुणिले सात छेद शंभर करावं लागेल. शंभर का, तर हे टक्के म्हणजे सातची तुलना शंभर बरोबर असते आणि बरोबर किती दिले आपल्याला एकशे सव्वीस दिले. आता ह्या एक्स ची व्हॅल्यू काढायची म्हटल्यानंतर हे सात छेद शंभर बरोबरच्या विरुद्ध बाजूला न्यावं लागणार आहे, म्हणजे एक्स एकटं इकडे राहणार आहे, एक्स ची किंमत मिळणार आहे. पण हे बरोबर नेत असताना इथं भागाकारात असलेलं शंभर तिकडे गेल्यानंतर गुणिले होणार आहे आणि इथं गुणाकारात असलेलं सात तिकडे गेल्यानंतर भागाकारात होणार आहे, हे लक्षात घ्यायचं. मग एक्स बरोबर एकशे सव्वीस आणि हे सात छेद शंभर इकडे गुणाकार व्यस्त होणार आहे त्याचा, शंभर छेद सात, सातचा पाडा बनावा लागेल आपल्याला, सात एक सात, सात एक सात, उरले पाच, पाचच्या पुढे हे सहा घेतले, छप्पन झाले, सात आठ छप्पन आणि अठरा गुणिले शंभर, अठराच्या पुढे दोन शून्य येणार, अठराशे. मग अठराशे आपला पर्याय दिलाय का, तर दिलाय, पर्याय क्रमांक दोन. अशा पद्धतीने हे उत्तर आपण काढणार आहोत. याच नमुन्याच्यात आपण आणखी चार ते पाच उदाहरणं पाहून या नमुन्याचा सराव करणार आहोत. चला पुढचं उदाहरण बघूया.
विद्यार्थी मित्रांनो, पुढचं उदाहरण असं आहे, यम चे अठरा टक्के बरोबर साडेचारशे, तर यम म्हणजे किती? म्हणजे आपण ज्यावेळेस मूलभूत गोष्टी बघत होतो त्यावेळेस असं सांगितलं होतं, यम चे म्हणजे यम गुणुले अठरा टक्के म्हणजे अठरा छेद शंभर बरोबर दिलं इथं किती टक्के, किती चारशे पन्नास. आता इथं आपल्याला माहित नाही किंमत कशाची, यम ची. आपण सराव करताना काही उदाहरणामध्ये ह्या दोन किमती माहित आहेत, ही किंमत काढली. काही उदाहरणामध्ये ह्या दोन किमती माहित आहेत, ही किंमत काढत होतो. आता आपल्याला ही किंमत माहित नाही, ती काढायची आहे. मग यम गुणिले अठरा छेद शंभर बरोबर चारशे पन्नास. आता यम ची किंमत काढायची आहे तर हे अठरा छेद शंभर बरोबरच्या विरुद्ध बाजूला जाणार आहे किंवा दुसऱ्या बाजूला जाणार आहे. आपण त्याला पक्षांतर असं सुद्धा म्हणतो. पण ते पुढे जात असताना काय होतं, इथं गुणाकारात असलेल्या संख्या तिकडे भागाकारात जाते आणि इथं भागाकारात असलेली संख्या तिकडे गुणाकारात जाते. म्हणजे गुणाकार व्यस्त घ्यावा लागतो. चारशे गुणिले शंभर छेद अठरा. आता आपल्याला माहित आहे अठराच्या आणि चारशे पन्नास भाग अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, पंचेचाळीस मधून छत्तीस गेले नऊ उरतात, नऊच्या पुढे शून्य घेतलं नव्वद झाले. अठराच्या पाड्यात नव्वद आहे, किती नंबरला आहे, पाच नंबरला आहे. पंचवीस गुणिले हे शंभर, पंचवीस गुणिले शंभर म्हणजे पंचवीसच्या पुढे दोन शून्य, अडीच हजार होत आहेत. आणि अशा पद्धतीनं आपण उत्तर काढू शकतो. हेच उत्तर आणखी दुसऱ्या पद्धतीने काढू शकतो. ते कसे बघा, यमचे अठरा टक्के म्हणजे साडेचारशे, अठरा टक्के म्हणजे शंभरला अठरा. यमचे म्हणजे आपल्याला कितीचे माहित नाही, पण कशाचे, यमचे किती आहेत साडेचारशे. अठराच्या खाली साडेचारशे आपण किंमत लिहू शकतो आणि ह्याही पद्धतीने उत्तर काढू शकतो. यम बरोबर शंभर गुणिले साडेचारशे भागिले अठरा, अठरा एका अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, उरले नऊ, नऊच्या पुढे हा शून्य घेतला नव्वद झाले, अठरा पंचे नव्वद, पंचवीस गुणिले शंभर अडीच हजार. दोन्ही पद्धतीने उत्तर अडीच हजार येते आणि पर्याय तर आपल्याला अडीच हजार आहे, पर्याय क्रमांक तीन. अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर असेल. ज्यावेळेस आपल्याला इथली व्हॅल्यू दिली होती आणि आपल्याला त्याचे साडेबारा टक्के काढायचे होते, म्हणजे ही व्हॅल्यू काढायची होती, त्यावेळेस आपण काय करतो, साडेबाराच्या ऐवजी ह्या संख्येला एक छेद आठ ने गुणत होतो. आता आपल्याला ह्याची व्हॅल्यू काढायची आहे, ही व्हॅल्यू दिली आहे, म्हणजे ह्या संख्येला आपण ह्याचा गुणाकार व्यस्तनं जर गुणलं तर ही संख्या येते. बघूया आपण, एकशे पंच्याऐंशी गुणुले आठ छेद एक.
आठ पंचे चाळीस, हातचे गेले चार, आठ आठ चौसष्ट आणि चार अडुसष्ट, हातचे गेले सहा, आठ एक आठ आणि सहा चौदा, चौदाशे ऐंशी पर्याय आहे का आपल्याकडं? आहे. आता हे तुम्ही म्हणाल सर असं कसं काय केलं तुम्ही, मागच्या उदाहरणाला तर तुम्ही असं नव्हतं केलं, पण काही गोष्टी आपल्याला सरावाने शिकाव्या लागतात. आता बघा इथं काय सांगितलंय, एन चे साडेबारा टक्के म्हणजे एन गुणिले किती करावं लागतंय, एक छेद आठ करावं लागतंय आणि बरोबर किती आहे एकशे पंच्याऐंशी. मला अनुभवानं किंवा सरावानं अशा लक्षात आलंय की एन ची जर व्हॅल्यू काढायची असेल, ह्या एन ची जर व्हॅल्यू काढायची असेल तर याच्या गुणाकार व्यस्तानं, म्हणजे गुणाकार व्यस्त कसा असतो, समजा इथं शंभर बी असेल, सतरा टक्के असेल तर सतराशे शंभर, ह्याचा गुणाकार व्यस्त काय होणार आहे शंभरचे सतरा, त्याने याला इकडे गुणायचं आहे, म्हणजे हे उदाहरण म्हणून घेतोय. पण इथं आपल्याला काय दिलं आहे साडेबारा टक्के, आणि साडेबारा टक्केच आपण अतिसंक्षिप्त रूपात उदाहरण कसं सुरुवात केलं होतं तर एकशे पंचवीस छेद शंभर म्हणजेच एक छेद आठ केलं होतं आपण. आणि मग एक छेद आठचा गुणाकार व्यस्त डायरेक्ट आपण इथे घेतला तो काय होतो आठ छेद एक होतो, आणि मग आठ छेद एक न जर याला गुणलं तर ही संख्या मिळते. आणि अशा पद्धतीने हे उदाहरण आणखी कसं सोडू शकतो आपण, शंभरला बारा पॉईंट पाच. आता हे बारा पॉईंट पाच कसं आलं तर हे अर्धा म्हणजे दशांश रूपात पॉईंट पाच आहे, शंभरला बारा पॉईंट पाच तर कितीला एकशे पंच्याऐंशी माहित नाही, एक्स मानू, त्यांचा तिरकाच गुणाकार केला एन ला, इथं थोडक्यात एक्स नाही एन ला, मग काय होईल शंभर गुणुले एकशे पंच्याऐंशी भागिले बारा पॉईंट पाच. हा दशांश घालवण्यासाठी आपल्याला वर एक शून्य वाढवावा लागेल आणि दशांश गेला. आणि मग आता आपण पंचवीस न वागतो, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचा सव्वाशे, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, उरले तीन, ते पुढे घेतले पस्तीस झाले, पाच सत्तर पस्तीस, चार गुणिले असं तीनशे सत्तर, चाराचा आणि शून्याचा गुणाकार केला शून्य आलं, चारचा आणि सातचा गुणाकार केला अठ्ठावीस आलं, हातचे गेले दोन, चारचा आणि तीनचा गुणाकार केला बारा आणि हातचे गेले दोन, चौदाशे ऐंशी. तिन्ही प्रकारे उत्तर आपलं किती येतंय चौदाशे ऐंशी येतंय. आपण कुठली पद्धत आपल्याला समजले, कुठल्या पद्धतीने आपलं गणित चुकणार नाही हे आपल्या आपल्याला कळतंय आणि त्या पद्धतीने आपण पद्धत वापरून कुठलंही पाठांतर न करता उदाहरण सोडवू शकतो. चला पुढचं उदाहरण बघूया. एक्स चे वीस टक्के बरोबर एकशे ऐंशी तर एक्स बरोबर किती, आणि पर्याय दिलेत नऊशे, सातशे, सातशे पन्नास, आठशे. आता अनुभवानं किंवा सरावानं आपल्या असं लक्षात येतंय ह्याची किंमत काढत असताना ह्याचा गुणाकार व्यस्त, ही संख्या काय आहे मुळात वीस छेद शंभर आहे, याचा गुणाकार व्यस्त याला गुणायचा आहे, ह्याचं अतिसंक्षिप्त काय होतंय एक छेद पाच होतंय, म्हणजे वीस टक्के म्हणजे एक छेद पाच. याच्या गुणाकार व्यस्तानं जर याला गुणलं तर ह्याची व्हॅल्यू मिळते. मग बघू एक्स बरोबर याचा एकशे ऐंशी गुणुले याचा गुणाकार व्यस्त काय आहे पाच छेद एक आहे, म्हणजेच अठरा पंचे नव्वद आणि ह्या नव्वदच्या पुढे हा शून्य घेतला नऊशे झाले आणि एक्स ची व्हॅल्यू किती झाली नऊशे झाली, पर्याय क्रमांक एक. हे दुसऱ्या पद्धतीने बघू, याचा अर्थ वीस टक्केचा अर्थ काय होतो शंभरला वीस, ह्याच्या एक्स या संख्येच्या वीस टक्के एकशे ऐंशी म्हणजे किती वेळा शंभर घ्यावे म्हणजे एकशे ऐंशी होईल असा बी त्याचा अर्थ होतोय. एक्स बरोबर किंवा इथं दिलं एक्स दिलेलं आहे शंभर गुणुले एकशे ऐंशी भागिले वीस, शून्याला शून्य गेला बे एक बे बे नव्वे अठरा, शंभर गुणिले नऊ नऊशे. कोणत्याही पद्धतीने काढा उत्तर नऊशे येत आहे. आपल्याला जे शूट होते सूट होते म्हणजे जुळते, सोपी वाटते ती पद्धत आपण वापरायची आहे. आणखीन एक उदाहरण बघूया. पी चे साडेबासष्ट टक्के बरोबर पंच्याहत्तर आहे तर पी बरोबर किती, पी ची व्हॅल्यू काढायची आहे. मग आपण काय करत होतो एखाद्या संख्येचं साडेबासष्ट टक्के काढायचं म्हटलं की साडेबासष्टच्या ऐवजी त्या संख्येला पाच छेद आठ न गुणत होतो चे म्हणल्यामुळे. आता एक्स चे पाच छेद आठ सॉरी पी चे पी दिलेला आहे इथं पी चे एक साडेबासष्ट टक्के म्हणजे पी ला आपल्याला चे मुळे गुणिले घेतलं आणि ह्याची व्हॅल्यू अतिसंक्षिप्त रूप हे म्हणजेच काय आहे बासष्ट पॉईंट पाच छेद शंभर आहे, म्हणजेच पुढे काय आहे सहाशे पंचवीस छेद हजार आहे आणि पंचवीस पाचा सव्वाशे चाळीस पाच आठ हे असे ह्याचं संक्षिप्त रूप आहे. ह्यानं गुणल्यानंतर हे येत आहे. मग आपल्याला ह्याची व्हॅल्यू काढायची असेल तर आपण काय करू शकतो, या पंच्याहत्तरला पी बरोबर पंच्याहत्तर गुणिले हे जे आहे त्याचं व्यस्त रूपात घेऊ शकतो आठ छेद पाच. हे टाळून आपण डायरेक्ट सुद्धा ह्याचा गुणाकार व्यस्त इकडे घेऊ शकतो. हे किंमत काढण्यासाठी पाच एके पाच, पाच एके पाच, उरले दोन, दोनच्या पुढे पाच घेतला पंचवीस झाले, पाचा पाचा पंचवीस, पंधरा गुणिले आठ, पंधरा आठ वीसाशे म्हणजेच एकशे वीस. एकशे वीस पर्याय आहे, पर्याय क्रमांक दोन आपल्याकडे उपलब्ध सुद्धा आहे. म्हणजे पी ची व्हॅल्यू आपली आली एकशे वीस, पर्याय क्रमांक दोन. हा ए चे चाळीस टक्के बरोबर तीस, तर ए ची किंमत किती? जर एखाद्या संख्येचे टक्के काढायचे असतील म्हणजे ही व्हॅल्यू काढायची असेल तर आपण काय करत होतो, ह्या संख्येला ह्या संख्येला चाळीस छेद शंभर न गुणत होतो. पण आता इथं आपल्याला ह्या ए ची व्हॅल्यू विचारल्या म्हणजे ए ची व्हॅल्यू काढण्यासाठी इथलं जे गुणाकाराच होतं ते इकडे जाऊन भागाकार होणार आहे, परंतु हे गुणाकार व्यस्त करून त्याला गुण करू शकतो आपण. हे म्हणजेच काय आहे तर चाळीस छेद शंभर आहे.
मग हे इकडं नेऊन म्हणजे ए बरोबर तीस गुणुले याचा गुणाकार व्यस्त शंभर भागिले चाळीस. हे सरावानं माझ्या लक्षात आलेलं आहे, तुमच्याही लक्षात येते. शून्याला शून्य गेला, बे एक बे, बे दोन्ही चार, पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. शून्याला शून्य गेले, शून्याला शून्य गेले, बे दोन्ही चार, बे पंचे दहा, पुढचा शून्य, बे एक बे, बे दोन्ही चार, एक उरलं, बे पंचे दहा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर आपल्याकडे पर्याय आहे तिसरा. हेच आणखीन आपण असं काढू शकतो, शंभरला चाळीस तर कितीला तीस, हे याच्या पद्धतीने ए ला तीस, कितीला म्हणण्यापेक्षा ए ला तीस, ए ची व्हॅल्यू काढायची आहे, ए बरोबर शंभर गुणुले तीस भागिले चाळीस, शून्याला शून्य गेला, चार एक चार, पंचवीस चौक शंभर, दोन्हीला चार न भागलं पंचवीस आलं, पंचवीसला इथं तीन न गुणलं म्हणजेच पंच्याहत्तर आलं, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पर्याय क्रमांक तीन. कुठल्याही पद्धतीने उत्तर काढू शकतो. तर मित्रांनो एखाद्या सं एखादी संख्या दिली असेल, तिचे टक्के दिले असतील तर ती संख्या कोणती असेल, ह्या प्रकारच्या उदाहरणाचा सराव केला. एखादी संख्या दिली असेल तिचे पैकी एवढे दिले असतील तर ते म्हणजे किती टक्के होतात, अशा प्रकारच्या उदाहरणाचा आपण सराव केला. ही संख्या दिली नाही, टक्के दिले, पुढची संख्या दिली आहे, म्हणजे हे टक्के ही संख्या दिली आहे तर हे कसं काढायचं, ह्याही प्रकारच्या उदाहरणाचा आपण सराव केला. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण निश्चितपणे यापेक्षा वेगळी उदाहरणं पाहणार आहोत, तर नक्की भेट द्या उद्याच्या व्हिडिओला. धन्यवाद.